नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की 2 दिवसापूर्वी पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे. आणि हप्ता वितरित झाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की सर, आमच्या खात्यात 2000 रुपये जमा झाले. तर मित्रांनो, 2 दिवसापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा असे दोन्ही योजनेचे 4000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांना पाठवण्यात आले आहे. तेव्हा मित्रांनो, काल रविवार असल्यामुळे बँका बंद असल्याच्या कारणामुळे लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हप्ता वितरित झाला नाही. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता जमा झाला नाही. तर मित्रांनो, आज कोणत्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 2000 रुपयांचा 5वा हप्ता मिळणार आहे ते पहा. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना 2 दिवसापूर्वी पीएम किसान योजनेचे 2000 रुपये मिळाले आहेत त्याच शेतकऱ्यांना आज नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता 2000 रुपयांचा मिळणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांना सुद्धा आज एकदा 4000 रुपये मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, काही शेतकऱ्यांना 2 दिवसापूर्वीच दोन्ही हप्ते 4000 रुपये मिळाले आहेत. जर मित्रांनो तुम्हाला एकच हप्ता मिळाला असेल तर काळजी करू नका. आज दिवसभरात या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 2000 रुपये आज तुम्हाला 100% मिळून जातील. कारण मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता तुम्हाला मिळाला म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता सुद्धा तुम्हाला 100% मिळून जाईल. तर मित्रांनो, मागे राज्य सरकारने जाहीरपणे सांगितले होते की ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता मिळेल त्याच पात्र शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता मिळेल. तेव्हा मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, काळजी करू नका. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता मिळाला नसेल तर आज दिवसभरात 100% हप्ता मिळून जाईल. तुम्हाला कुठेही जाऊन विचारण्याची आवश्यकता नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, पीएम किसान योजनेसंदर्भात तसेच नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा आमच्या व्हाट्सअप ग्रुपवरती जॉईन होऊन आम्हाला विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.